काय राव, इलेक्शन आलंय.
हा ना, हे चार आठ दिवस इलेक्शन आलं राव. शाळेला पण काय कुणाला मत द्यावा आणि कुणाला नाही, काही मेळ लागणार राव.
काय करायचं, येईन ते पैसे घ्यायचे, चुरायचं नुसतं.
नाही ना, असं करून जमणार नाही ना. आपलं ते नळाचं पाणी आणि ते आणि काय किती किती प्रॉब्लेम चालू आहेत राव. काय सध्या काय कुठं नाही.
अरे मी सांगितलं तर लाईट लावा गल्लीत, ते सुद्धा व्हायना यांची चिनी.
हा. हो. कोणत्या पक्षाचे घ्या, सगळे भ्रष्टाचारीच आहेत.
काय राव, किती लय.
काय बाबा, काय कसं करावं, लय पंचायत पडले बुवा आता हे मतदानाची.
तुमचा विचार कसा आहे मग सांगा आम्हाला.
नाही, अगोदर आहे ना तुमच्या दोघा तिघाचा विचार होत्या. तुमचं काय म्हणणं आहे ना हे मला कळलं का मग मी सांगतो.
ए दादा, अरे या चार आठ दिवसात इलेक्शन आलंय.
ए, यार काय?
आता हे मतदान कोणा कोणाला द्यायचं भाऊ, काय द्यायचं, मला तर पंचायत पडली भाऊ.
मतदान कोणाला द्यायचं?
हा.
अरे पैसेच घ्यायचे नुसते, येईन त्याला म्हणायचं मी तुमचाच, मी तुमचाच.
हा हा, बरोबर आहे हा.
हा. निस्ता मलिदा नेऊन द्यायचं.
अरे नुसते पैसे घेऊन काय काय विकास आहे का काही? हा.
अरे मग आता पाच वर्ष आपण इमानदारीने मतदान केलं, यांनी काय विकास केला?
हा.
काहीच नाही.
रस्ते तसेच चिखलातून जावं लागत आहे, नाल्या नाही, लाईटी नाही. हा प्रश्न किती आहेत लोकांचे, यांनी सोडिला का एक तरी? शहराचा विकास दिसतो का तुम्हाला कुठं? हा त्याच्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं, पैसा घ्यायचा रट्टून, मटण खायचं, पैसा नाईन्टी दाबून
सगळे भ्रष्टाचारीच आहेत ना राव. कोणत्या प- <coughs> कोणत्या पक्षाचा आला तरी तो भ्रष्टाचार करतोयच आहे.
करून द्या. आता नुसतं आपण पोटभर खायचं आणि दारू प्यायची कच्चून हा बटन ज्याला दाबायचं त्याला दाबायचं.
दाबून गेला दाबून.
न पटत आहे, पण याच्यात आपणच काहीतरी दोष आहेत असं तुम्हाला वाटत नाही का?
आपण तुम्ही लक्षात घ्या, पाच वर्षापूर्वी जो उमेदवार उभा राहिला होता त्यांनी त्याची संपत्ती किती दाखवली?
हा,
दहा लाख रुपये. आज पाच वर्षानंतर ती संपत्ती किती झाली? तीन कोटी रुपये. मग त्यांनी काय असा बरशी खांदायला गेला होता का तो?
अहो गाड्या त्यांच्या त्यांच्याकडे गाड्या पाहणार राव, किती किती भारी भारी गाड्या आहेत त्यांच्या, फॉर्च्युनर, इंडिओर.
अरे पण याला बी आपणच दोष आहेत असं तुम्हाला वाटत नाही का? इलेक्शन आलं का आता तुमचं काय चाललंय, यांच्याकडून घ्यायचे पैसे, घ्यायचे पैसे, दारू मटण, अरे याच्यासाठी आपण इकल्या जातो हे तुमच्या लक्षात येत नाही का? अरे ते बी लोक नंतर काय विचार करतात, आपण फुकट निवडून आलो नाही.
अहो असं आहे.
तुम्ही काही काम घेऊन गेले तर ते काय बोलते, तर त्या टायमाला तुम्ही पैसे घेतले, तर मग पैसे घेऊन आपण विकल्या जातो हे तुम्हाला पटतं का नाही? मग तुम्ही ना पैसे न घेता पैसे न घेता जर मतदान केलं तर ह्या लोकांना आपल्याला बोलायला जागा राहते. आम्ही तुमच्या एकाही रुपयाला लाजिंदार नाही. तुम्ही सामाजिक सेवेसाठी उभं राहिलात ना, मग समाजसेवाच करा ना. अहो हे काय विचार करतेत, मी निवडून येताना पैसे वाटूनच निवडून आलोय, मग निवडून आल्यानंतर पैसे खायचेच बघतेत.
बरोबर आहे, बरोबर.
अरे निवडून यायच्या अगोदर यांची परिस्थिती काय होती, निवडून आल्यानंतर एवढे करोडपती होते, हे कशावर त्यांची समजूत झालेली आहे.
बरोबर आहे.
पैसे वाटायचे आणि पैसे कमवायचे. तुम्हाला जर आपल्या नगरपालिकेचा नगरसेवक, नगराध्यक्ष शुद्ध चारित्र्याचा, कार्य संपन्न आणि सर्व शहराचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर अहो विचार करा ना, गेल्या काळात पंधरा पंधरा दिवस पाणी सुटत नव्हतं.
हे खरं आहे.
नाही, पाणी
बरोबर.
या पाईपलाईनच्या नावाखाली जे रोड खांदलेत ना, तिथून मोटरसायकलवाल्याला चालता येत नाही, गाड्यावाल्याला चालता येत नाही.
चालता येत नाही.
पुरुषांना लघवी करायला दोन मुताऱ्या आहेत, पण माता भगिनींना लघवी करायला मुतारी सुद्धा नाही. मग विचार करा, पैसे घेऊन मतदान करण्यापेक्षा तुम्ही निपक्षपणे चारित्र्य संपन्न आणि काँग्रेस सम्राट अशा उमेदवारांना मतदान करा की त्याला मतदान करताना तीनदा तीनदा जाणीव करून द्या, आम्ही तुझ्या कशालाही लाजिरणार नाही, तुझे पैसे घेऊन आम्ही तुझ्या दावणीला बांधलो जाणार नाहीत.
बरोबर.
तेव्हा आपल्या गावचा विकास करायचा असेल तर पैसे न घेता काम करणाऱ्या माणसाला निवडून द्या आणि मगच आमच्या आपल्या गावाचा कसा विकास होतोय हे तुम्ही पहा.
बरोबर आहे.
बरोबर.